मोठी बातमी सध्या समोर येते. मनसैनिकांकडून पनवेलमधील डान्स बारची तोडफोड करण्यात आली. नाईट रायडर्स बार मनसे कार्यकर्त्यांनी फोडलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, पनवेलमधील डान्स बारची मनसैनिकांकडून तोडफोड करण्यात आली, काय अधिक तपशील?
नक्की संकेता, पनवेलमध्ये रात्री मनसे कार्यकर्त्यांनी जो आहे तो डान्स बार फोडल्याची घटना घडलेली आहे. raj thackeray काल पनवेलमध्ये होते आणि पनवेलमध्ये त्यांनी रायगड जिल्ह्यात सर्वात जास्त डान्स बार आहेत, महाराजांच्या पावनभूमीत आम्ही डान्स बार चालू देणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर मनसे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला भेटले. त्यानंतर त्यांनी पनवेल येथे असलेला नाईट रायडर्स बार जो आहे तो फोडलेला पाहायला भेटला. या प्रकरणी आता 15 ते 20 जणांवरती पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मनसे कार्यकर्त्यांचा शोध जे आहे ते आता पनवेल पोलीस घेताना पाहायला भेटत आहेत. अंकिता,
निश्चित धन्यवाद कविता आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर मनसैनिकांकडून पनवेलमधील या डान्स बारची तोडफोड करण्यात आली. नाईट रायडर्स बार मनसे कार्यकर्त्यांनी फोडलाय. मनसेच्या 15 ते 20 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पनवेल पोलीस बारची तोडफोड करणाऱ्यांना अटक करणार आहे. तर पनवेल तालुका पोलिसांकडून मनसे कार्यकर्त्यांचा शोध देखील सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते.